राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया आद्य शंकराचार्य यांचं चरित्र. यांचा जन्म वैशाख शुद्ध पंचमी शके सातशे दहा म्हणजेच इसवी सन सातशे अठ्ठ्याऐंशी. निर्याण तिथी वैशाख शुद्ध पौर्णिमा शके सातशे बेचाळीस म्हणजे वैशाख पौर्णिमा इसवी सन आठशे वीस. केरळ राज्यातील कलाटी या गावामध्ये शिवगुरू आणि आर्यांबा या ब्राह्मण दाम्पत्याच्या पोटी वैशाख शुद्ध पंचमी इसवी सन सातशे अठ्ठ्याऐंशीमध्ये श्री शंकराचार्यांचा जन्म झाला. आद्य शंकराचार्य हे तीन वर्षांचे असतानाच त्यांच्या वडिलांचं निधन झालं. श्री शंकराचार्यांच्या वाणीवर साक्षात सरस्वती विराजमान होती. त्यांच्या आईनं अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत शंकराचार्यांचं पालनपोषण केलं. त्यांची बुद्धिमत्ता अफाट होती. वयाच्या सातव्या वर्षीच चार वेदांचं अध्ययन त्यांनी पूर्ण केलं. वेदांत, दर्शन, पुराण, इतिहास इत्यादी विषयात त्यांनी पांडित्य मिळवलं. वयाच्या आठव्या वर्षी श्री शंकराचार्यांच्या मनात संन्यास दीक्षा घ्यावी असा विचार प्रबळ झाला. विवाहापूर्वी संन्यास दीक्षा घ्यायची असेल तर आईची अनुमती लागते, परंतु आर्यांबांना हे एकटेच पुत्र असल्यानं आर्यांबा त्यांना संन्यास दीक्षा घ्यायला परवानगी देईनात. म्हणून ते नदीवर स्नानाला गेले असताना त्यांनी मायेनं मगर निर्माण केली आणि या मगरीला आपला पाय पकडायला सांगितला. त्याप्रमाणे मगरीनं त्यांचा पाय पकडला. मगरीनं पाय पकडला ही बातमी त्यांच्या आईच्या कानावर गेली. आई आर्यांबा धाय मोकलत आल्या. आई दिसल्यावर शंकराचार्य म्हणतात, आई तू संन्यास दीक्षा घ्यायला परवानगी देत असशील तर ही मगर पाय सोडते असं म्हणते. हे ऐकल्यावर आई आर्यंबा म्हणतात, तुला संन्यास दीक्षा घ्यायला माझी परवानगी आहे. शंकरा, जगाच्या पाठीवर कुठेही राहा पण सुखी राहा. याप्रमाणे श्री शंकराचार्य गुरु शोधार्थ बाहेर पडले. ते थेट नर्मदेच्या तीरावर तपश्चर्या करणाऱ्या श्री गौडपादाचार्यांच्या श्री गोविंद भगवतपाद या शिष्याच्या पायाजवळ आले. त्यांच्याकडून त्यांनी दीक्षा घेतली. त्यानंतर त्यांनी अद्वैत मताचा प्रसार करण्यासाठी भारतभर पदभ्रमण सुरू केलं. या यात्रेचा समारोप त्यांनी काशी विश्वनाथ इथं केला. आद्य श्री शंकराचार्यांनी ब्रह्मसत्यम जगत मिथ्या हे तत्त्वज्ञान मांडलं. त्यांनी शैव आणि वैष्णव हा वाद संपवण्याचं मोठं काम केलं.
श्री शंकराचार्य हे हिंदू धर्मातील सर्वोच्च आचार्य मानले जातात. आद्य श्री शंकराचार्यांनी द्वारका, जगन्नाथपुरी, शृंगेरी आणि बद्रीकेदार इथं चार पीठं निर्माण करून त्यावर प्रत्येकी एकाची आचार्य म्हणून नेमणूक केली. आद्य श्री शंकराचार्यांनी ब्रह्मसूत्र, उपनिषद, भगवद्गीता या प्रस्थानत्रयीवर तसंच अन्य विषयांवर अनेक भाष्य लिहिलं. त्यांनी तत्त्वज्ञान विषयक अनेक ग्रंथ, संस्कृत स्तोत्र आणि काव्य केली आहेत. त्यांचं लेखन प्रचंड आहे. शांकर भाष्य हे त्यांचं प्रसिद्ध लिखाण आहे. श्री शंकराचार्यांना आपलं अवतार कार्य संपलं आहे असं वाटलं आणि ते आत्मचिंतनात निमग्न झाले. शेवटी ते उत्तराखंड राज्यातील केदारनाथ इथं आले. तिथं सर्व देव ऋषीमुनी आले होते. आकाशात देवांच्या विमानांची गर्दी झाली होती. सर्वांनी श्री शंकराचार्यांची पूजा केली आणि सर्व देवदेवतांनी त्यांना प्रार्थना केली की ज्या कार्यासाठी आपण इथं अवतीर्ण झाला ते कार्य आता झालेलं आहे, तेव्हा आपण लवकर कैलासी चला. श्री शंकराचार्यांनी हे मान्य करताच साक्षात भगवान शंकर तिथं अवतीर्ण झाले. त्यांनी श्री शंकराचार्यांना आपल्या वाहनावर घेतलं आणि दिव्य वाद्यांच्या गजरात श्री शंकराचार्यांना कैलासाला घेऊन गेले. तो दिवस वैशाखी पौर्णिमा शके सातशे बेचाळीस म्हणजेच इसवी सन आठशे वीस म्हणजेच अवघ्या वयाच्या बत्तीसाव्या वर्षी श्री शंकराचार्यांनी आपलं अवतार कार्य संपवलं. परमपूज्य सद्गुरू श्री दासराम महाराज केळकर कृत आद्य श्री शंकराचार्य यांची आरती. आरती शिवशंकरा जय तेजो भास्करा दिगंत कीर्ती तुझी जय जयाजी कृपा करा आरती शिवशंकरा. आवळ्यांचा पाऊस पाडला ख्याती झाली दिगंती दासराम शरण आला पायी जडली प्रीती आरती शिवशंकरा जय तेजो भास्करा दिगंत कीर्ती तुझी जय जयाजी कृपा करा आरती शिवशंकरा. हे होतं आद्य शंकराचार्य यांचं चरित्र. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.